जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामस्मरणभक्ति निरूपण बघत आहे. नवविधा भक्तींमधली ही तिसरी भक्ती. भगवंताचं स्मरण करायचं ठरवलं तर त्यासारखं सोपं साधन नाही, पण सोपं आहे म्हणून अवघड होऊन बसलेलं हे साधन आहे. कालच्या निरूपणामध्ये किंवा परवाच्याही निरूपणामध्ये आपण बघितलं की भगवंताचं अस्तित्व बाहेर कुठेही नसून आपल्या आतच आहे. आपल्याला आपल्या अस्तित्वाची आठवण करून द्यावी लागत नाही. आपण कोण आहोत, आपलं नाव काय, कुळ काय, घरात कोण असतं, आपण स्त्री आहोत की पुरुष आहोत, आपलं शिक्षण काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या स्मरणामध्ये असतातच. त्याची कोणी आपल्याला आठवण करून देत नाही. जेव्हा आपण जागे होतो तेव्हा आपण या स्मरणासोबतच जागे होतो. मग या सगळ्या गोष्टीमध्ये एक विचार करण्यासारखी बाब अशी की आपण जेव्हा जागृतीमध्ये नसतो तेव्हा आपला सांभाळ कोण करतो, किंवा आपण जेव्हा स्वप्नामध्ये असतो तेव्हा आपल्या देहाकडे कोण पाहतो. नीट विचार करून बघितले तर लक्षात येईल की जशी सृष्टीमध्ये भगवंताची सत्ता आहे तशीच या देहाच्या आतही आहे. आपल्या देहाचा आधारच मुळात भगवंत आहे, चैतन्य आहे. याशिवाय देह चलनवलन करू शकत नाही. केनोपनिषद सांगतं की डोळ्यांनी आपण दृश्य पाहतो, पण ज्या चैतन्य शक्तीनं डोळा पाहू शकतो ती चैतन्य शक्ती डोळ्याला दिसत नाही. कानांनी आपण श्रवण करू शकतो, पण ज्या शक्तीमुळे श्रवण घडतं ती शक्ती श्रवण करता येत नाही. आपण मनानं विचार करतो, पण ज्या भगवंताच्या सत्तेनं मन विचार करू शकतं त्याचा मन विचार करू शकत नाही. म्हणजे मनाच्या शक्यतेमध्ये भगवंत येत नाही. भगवंताचं स्वरूप असं आहे की ते आपल्या कुठल्याच इंद्रियांना गोचर नाही, कुठल्याच इंद्रियांच्या अनुभवाचं नाही. गंमत अशी आहे की या भगवंताच्या स्मरणात राहायला नामस्मरण भक्ती शिकवते. म्हणजे जे भगवंताचं स्वरूप कुठल्याही इंद्रियांना अनुभवाला येत नाही त्या भगवंताच्या स्मरणात राहणं म्हणजे नामस्मरण. याचा अर्थ असा की भगवंताच्या नामाला सुद्धा सूक्ष्म पद्धतीनं समजून घेणं गरजेचं आहे.
कालपर्यंतच्या निरूपणात आपण पाहिलं की समर्थ आपल्याला स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे हा अभ्यास शिकवत आहेत. आता आपण भगवंताच्या नामाच्या दुसऱ्या आणि सखोल अर्थाकडे जाऊया, जो अर्थ gondavalekar maharaj सांगतात. महाराज एके ठिकाणी म्हणतात की या यच्चयावत सृष्टीमध्ये अस्तित्व भाव टिकून आहे. प्रत्येक वस्तूला, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक जीवाला असणेपणाचा भाव आहे. त्यांच्याशी वाद घालण्यासाठी एक शास्त्री बुवा आले होते. त्यांनी भगवंताचं नाम श्रेष्ठ की रूप श्रेष्ठ या विषयावरती श्री महाराजांशी वाद घातला. त्याला उत्तर देताना श्री महाराजांनी नंतर हा विषय विस्तृतपणे सांगितला आहे. श्री महाराज त्यांच्या प्रवचनात सुद्धा सांगतात की आपण असो नाहीतर कोणती वस्तू असो, झाड, पक्षी, प्राणी कोणीही असो, प्रत्येकाच्या ठिकाणी असणेपणाचा एक भाव आहे, अस्तित्व भाव आहे. तेच ब्रह्म आहे आणि तेच नाम आहे. आता हा अर्थ अत्यंत खोल आहे. मुद्दा असा की जर आपण नीटपणे पाहिलं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला आपल्या अस्तित्वाची आठवण करून द्यावी लागत नाही. आपण जसे झोपेतून जागे होतो तसं आपल्याला आपल्याबद्दलची सर्व स्मृती असते. आपलं अस्तित्व हे आपल्याला बाहेरून कुठून उसनं आणावं लागत नाही. हाच आपल्याजवळ असलेला आपल्या असणेपणाचा भाव, अस्तित्व भाव, हा आपल्यापाशी सदोदित आहे आणि गंमत म्हणजे आपल्या कर्तृत्वाशिवाय तो आहे. भगवंत ही असाच आपल्याजवळ आपल्या कर्तृत्वाशिवाय आहे, सहज रीतीनं आहे. आपलं काम आहे ते त्याच्या फक्त स्मरणात राहायचं. आता इथे एक अडचण आहे. माझ्या अस्तित्वाचं स्मरण पटकन मला ठेवता येईलच असं नाही. एखाद्या साधकाला येईलही, पण पुन्हा परमार्थामध्ये साधकांच्या अवस्थासुद्धा आहेत. उच्च प्रतीचा जो साधक आहे त्याला पटकन अस्तित्व भावामध्ये शिरता येईल आणि तो ब्रह्मरूपच होऊन जाईल. पण आपण सर्वसामान्य जीव असे नाही. आपल्याला याची आठवण करून देण्यासाठी काहीतरी माध्यम लागतं, काहीतरी एक अशी गोष्ट लागते की ज्याने आपल्याला आपल्या अस्तित्वाची, आपल्या आत असलेल्या ब्रह्मस्वरूपाची आठवण राहील. आणि हे माध्यम म्हणजेच सगुण भक्ती आहे, सगुण भगवंताचं सगुण नाम आहे.
gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की निर्गुणापर्यंत एकदम पोचणं अवघड आहे, म्हणून सगुणाचा आधार घेणं अत्यावश्यक आहे. हा सगुणाचा आधार म्हणजे सुद्धा नामस्मरण भक्तीच आहे. कशी ते आपण पाहूया. भगवंत आपल्या आत आहे तसाच तो सर्वत्रही आहे. सगळीकडे चराचरात अगदी नटून आहे, किंबहुना सगळं त्याच्याच सत्तेनं होतंय, पण तो इंद्रियांना दिसत नाही. या सगळ्याचा अर्थ काय? तो आहे निराकार, निर्विकार. त्याला ना रूप आहे, ना नाव आहे, ना गाव आहे, तिथे काहीही नाही. मग मी जो देहबुद्धीवरती आहे, ज्याला आपण स्त्री आहोत की पुरुष आहोत, आपलं वय काय, या सगळ्या जाणीवा आहेत, त्या साधकाला काहीतरी त्याच्यासारखंच दिसणारं, त्याच्यासारखेच गुण असणारं निर्माण करावं लागतं आणि त्याला जे नाम दिलं जातं त्या नामाच्या अंगानं तो निर्विकार निर्गुण परब्रह्माची आठवण करू शकतो. म्हणून सगुणाची पूजा अस्तित्वात आली. समर्थ रामदास सद्गुरुस्तवनामध्ये म्हणतात, नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा मायायोगे महिमा वर्णीन सद्गुरूंचा. सद्गुरूंचा महिमा वर्णन करणं शक्यच नाही आहे, मायेचा आधार घेऊनच वर्णन करावं लागेल असं समर्थांना सांगायचं आहे. त्यावेळी ते सगुणाचा दृष्टांत देतात की परमात्म्याला ओळखता येत नाही म्हणून त्याची प्रतिमा करावी लागते. तसं आपल्याला आपल्या अस्तित्व भावापाशी, आपल्या असलेल्या आत्मस्वरूपापाशी एकदम पोहोचता येत नाही. जरी ते तिथंच असलं तरी त्याच्यापर्यंत जाता येत नाही. म्हणून भगवंताचं नाम लागतं. राम, कृष्ण, दत्त ही सगळी भगवंताची नामं अशाचसाठी आहेत की आपल्या आपल्या भावाप्रमाणे, आपल्या आपल्या भक्तीप्रमाणे आपल्याला आपल्या अंतरंगात शिरता यावं. समर्थ म्हणतात, आपुल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी. ही प्रक्रिया घडण्यासाठी मला काही साधन नको का? जसं आज मी ध्यानाला बसू शकतो कारण देह आहे, तसंच मला अंतरंगात शिरण्यासाठी काहीतरी साधन नको का? म्हणून भगवंताचं नाम. मग आता इथे प्रश्न उपस्थित होतो की अंतरंगामध्ये शिरायचं तरी कशासाठी? त्याचं कारण असं आहे, भगवंत आहे अंतरामध्ये आणि भगवंत आणि आपल्या आड आलेले शत्रूसुद्धा आपल्या आतच आहेत, अंतरंगातच आहेत.
शत्रू जर बाहेर असते तर त्यांपासून संरक्षण आवरण करून भगवंतापर्यंत सहज पोचता आलं असतं. आपल्याला डास चावू नयेत म्हणून आपण मच्छरदाणी बांधतो आणि त्यात बसतो. तसं जर काम, क्रोध इत्यादी विकारांना मच्छरदाणी लावता आली असती तर बरं झालं असतं. पण हे विकारही अंतरामध्येच आहेत. आणि बरं, ते आपणच निर्माण केलेले आहेत बरं का, ते देवानं निर्माण केलेले नाहीत, ते जीवभावामुळं निर्माण झालेले आहेत. तर मग आपणच जे केलेलं आहे ते साफ करण्याची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे ना. म्हणून आपल्याला अंतरंगामध्ये शिरावं लागतं. त्या निर्गुण परमात्म्यापर्यंत पोहोचायचं आहे, पण त्याची खूण सापडत नाही, म्हणून भगवंताचं नाम बरोबर घेतलं आहे आणि ते नाम घेऊन आपण अंतरंगात शिरायचं आहे. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, भगवंताचं नाम हे दिव्यासारखं आहे. उंबऱ्यावरचा दिवा आतही प्रकाश पाडतो, बाहेरही प्रकाश पाडतो, तसं भगवंताचं नाम आहे. भगवंताच्या नामामुळे आपल्या विकारांवरही ताबा येतो आणि आपला प्रवास जो अंतरामध्ये आपल्याला करायचा आहे तो प्रवासही साधला जातो. कसं आहे, आपला मनुष्य जन्म हा चालू स्थितीमध्ये आहे, म्हणजे आपण कर्म करत आहोत, कायमस्वरूपी करत आहोत. अगदी झोपेमध्ये सुद्धा आपली कर्मे थांबलेली नाहीत. त्यामुळे अर्थातच आपल्या कर्मांबरोबर आपलं प्रारब्धही निर्माण होत आहे, संचितही निर्माण होतंय आणि क्रियमाणही निर्माण होतंय. कर्मभोग आपल्याबरोबरच चाललेला आहे, फक्त तो आपल्या देहाला चिकटलेला आहे. भगवंत आपल्या देहापासून वेगळा असल्यामुळं त्या भगवंताला या कर्मांचा स्पर्श नाही. पण आपण तर देहामध्ये आहोत, देहबुद्धीवरती आहोत, तर आपल्या वाट्याला ही कर्मेही येणार आणि त्यांचे भोगही येणार आणि पर्यायानं वेगवेगळ्या परिस्थितींना सामोरं जायला लागणार. पण जायचं मात्र आपल्याला आत आहे, भगवंताकडे आहे. त्यामुळे या परिस्थितींना सामोरं जाऊन किंवा त्या परिस्थितींकडे दुर्लक्ष करून आपल्याला नेटानं नामस्मरणाचा अभ्यास करावा लागेल. हेच आपल्याला समर्थ या सर्व ओव्यांमध्ये सांगत आहेत. ते काय म्हणतायत पहा. चालता बोलता धंदा करिता, खाता जेविता सुखी होता, नाना उपभोग भोगिता नाम विसरू नये. संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडोच नये. वैभव सामर्थ्य आणि सत्ता नाना पदार्थ चालता, उत्कट भाग्यश्री भोगिता नामस्मरण सांडू नये.
आधी अवदसा मग दसा अथवा दसे उपरी अवदसा, प्रसंगासो भलतैसा, परंतु नाम सोडू नये. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. भूतपिशाच नाना छंद, ब्रह्मगिरो ब्राह्मण संबंध, मंत्रचळ नाना खेद, नामनिष्ठे नासती. समर्थ आपल्याला नाना पद्धतीनं समजावून सांगतायत की अनंत प्रकारचे प्रसंग तुझ्या आयुष्यात येतील, चढ उतार येतील, सुखदुःख येतील, पण नामाचा अभ्यास तू सोडू नको. असं का ते आपण मगाशीच पाहिलं. कारण आपला देह आहे प्रारब्धाधीन, कर्मांमध्ये सापडलेला आहे. आपण ठरवलं तरी आपण कर्म टाळू शकत नाही. त्यामुळे बरी वाईट परिस्थिती, सुखदुःखांचे प्रसंग हे आपल्या वाट्याला येणारच आहेत. एखादा मासा जर म्हणाला की मी पाण्यात जगतो पण मला पाणी लागता कामा नये, तर ते कसं शक्य आहे? तसंच आपल्या वाट्यालाही निरनिराळे प्रसंग येणं हे अपरिहार्य आहे. पण जर आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची असेल, जर भगवंत भेटावा असं खरंच वाटत असेल, तर नामस्मरण सोडू नये. नामस्मरण ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्या आड आपला देह येत नाही. श्री महाराजांचे एक वाक्य आहे, भगवंत जसा निरुपाधिक आहे तसंच भगवंताचं नामही निरुपाधिक आहे. निरुपाधिक म्हणजे काय? त्याला कशाचंही निमित्त लागत नाही, कारण लागत नाही आणि साधनही लागत नाही. कुठेही कसंही घेता येतं असं भगवंताचं नाम आहे. पण ते स्मरणासहित मात्र घेतलं पाहिजे. आणि याचा अर्थ कालच्या आणि परवाच्या निरूपणात आपण विस्तृतपणे पाहिला आहे. राम म्हणणं सोपं आहे, पण राम स्मरणासहित म्हणणं गरजेचं आहे, नुसतंच नाही. कबीर म्हणतात, माला तो कर्मी फिरे, जिव्हा फिरे मुखमाई, मन तो दाही दिस फिरे, येतो सुमिरन नाही. माळ आपली हातामध्ये फिरत आहे, मणी भराभरा मागे जात आहेत, तोंडानं राम राम पुटपुटत आहे, पण मन मात्र इकडे तिकडे फिरत आहे. मोबाईलवर काय आहे, टी व्हीवरती काय आहे, कोण काय बोलतंय आणि आपण कोणाशी काय गप्पा मारतोय, इथे आपण गुंतलेले आहोत आणि सवयीप्रमाणे मणी मात्र मागे सरकवत आहोत. हे नामस्मरण नाही. कबीर म्हणतायत, मन तो दाही दिस फिरे, येतो सुमिरन नाही. मन जर भगवंताच्या नामापाशी नसेल तर ते नामस्मरण नाही.
याचा अर्थच असा की भगवंताचं नाम स्मरणासहित घेणं गरजेचं आहे. gondavalekar maharaj सुद्धा प्रवचनामध्ये एके ठिकाणी म्हणतात की हा देह माझा नाही आणि आपण म्हणजे देह नाही, त्या पलीकडील कोणी आहोत या जाणीवेमध्ये येऊन नाम घेणं गरजेचं आहे. हेच तर समर्थांनी सुरुवातीला सांगितलं की स्मरण देवाचे करावे, देहाचे नाही. आता आपल्याला या आत जाणाऱ्या नामस्मरणाशी तदाकार व्हायचा आहे. अर्थातच आपल्या आड अनेक गोष्टी येणार, जसे बाहेरचे प्रसंग येणार तसेच आपले आतील विकारही आपल्या आड येणार. मनातील विचार, आपल्या कामना, वासना, आपला अभिमान या सगळ्याचा आपल्याला त्रास होणार. पण हा कसाही त्रास झाला तरी नाम तुम्ही चिकाटीनं सुरू ठेवा असं समर्थ आपल्याला निक्षून सांगतात. भगवंताचं नाम हे एक प्रकारे होडीसारखं आहे. हेलकावे पाण्यामध्ये होडी खाते, पण आत बसलेल्या माणसाला पाणी लागत नाही. तशा पद्धतीनं आपण भगवंताच्या नामात राहण्याचा अभ्यास केला पाहिजे. जसं आपण प्रवासाला जाताना खिडकीच्या बाहेर सगळं काही पाहतो, ऊन, वारा, पाऊस, वादळ सगळं काही खिडकीच्या बाहेर दिसतं. आपल्याला जरा त्रास व्हायला लागला तर आपण फक्त खिडकी वर घेतो आणि काचेतून बघत राहतो. त्याप्रमाणे आपण भगवंताच्या नामात राहण्याचा अभ्यास करावा. नाम सुरू आहे, छानच आहे, पण आपल्या आतले विकार किंवा बाहेरची परिस्थिती आपल्या नामाच्या आड यायला लागली की खिडकी वर करावी, नामामध्ये स्वस्थ राहावं आणि घडणाऱ्या गोष्टींकडे द्रष्टेपणानं पाहावं. त्यात आपण कुठे गुंतणार नाही याचा निश्चय करावा. असं जर वारंवार आपण करत राहिलो तर कालांतरानं ते सवयीचं होऊन जातं आणि आपण आपोआपच नामामध्ये रमण्याची कला शिकून घेतो. अर्थातच इथे प्रयत्नांची गरज आहे आणि प्रयत्न असतील तर गुरुकृपा तात्काळ आहे. आपण काहीच प्रयत्न करणार नाही. आता हा उपदेश जो ऐकू येतो आहे तोही एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देणार आणि जसं चाललं आहे तसंच चालू ठेवणार, तर मग कृपा कशी होणार? वर्गशिक्षक जो असतो त्याची इच्छा अशीच असते की सगळ्यांना यावं, पण जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो, त्यातल्या काही शंका त्यांना विचारायला येतो, त्या विद्यार्थ्यावरती शिक्षकाचं प्रेम साहजिकच बसतं. तसंच जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो की आपल्याला नाम घ्यायचं आहे आणि नामाच्या आड येणाऱ्या गोष्टींना बाजूला सारायचं आहे, त्याच्यावर गुरुकृपा निश्चित होते. ही गुरुकृपा आणि साधनेतील तळमळ, सातत्य या दोन्हींचा हात धरून साधक आत्मज्ञानापर्यंत पोचतो.
समर्थ जसं वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला नामस्मरणात राहायला सांगतायत, तसंच ते नामस्मरणाचा महिमासुद्धा वर्णन करतायत. नामे संकटे नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे, असं ते म्हणतात. आता इथे बाहेर येणारी संकटं आपण बघायला नकोत. आता मला नोकरीमध्ये बढती पाहिजे हे काही संकट नव्हे. घरात पैसा कमी आहे हे काही संकट नव्हे. आजारपणे, अपत्य नसणे, लग्न न जमणे, घरातल्यांचे न पटणे, कामाच्या ठिकाणी न पटणे ही काही संकटे नव्हेत. अशा गोष्टी प्रारब्धाधीन आहेत. इथपर्यंत तरी शिष्यानं नीट समजून परमार्थ करावा. आपल्या घरातील अडचणी सद्गुरूंनी सोडवाव्यात अशी जर शिष्याची अपेक्षा असेल किंवा माझ्या मुलाचं आजारपण महाराजांनी दूर करावं अशी अपेक्षा असेल तर तो शिष्यच नव्हे आणि साधक तर त्याहून नव्हे. समर्थ मग आपल्याला कुठल्या संकटांबद्दल सांगतायत? आपल्या आत असलेले विकार, आपला अभिमान, आपली देहबुद्धी हेच ते संकट आहे. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की भजन मार्ग जो आहे, जो उपासना मार्ग आहे, त्या मार्गामधील चोर आणि डाकू म्हणजे काम, क्रोध हे विकार आहेत. हीच आपल्या आड आलेली संकट आहेत. भगवंताच्या नामानं हे सगळं दूर होतं, विघ्न पळून जातात आणि उत्तम पदाची प्राप्ती होते असं समर्थ म्हणतायत. संतांना काय सांगायचं आहे हे संतांच्या दृष्टिकोनातून समजून घेणं गरजेचं असतं. पुष्कळजण असे असतात जे म्हणतात, अहो एवढं नामस्मरण केलं पण घरात पहा परिस्थिती कशी आहे, पैसा टिकतच नाही वगैरे वगैरे. किती मी महाराजांचं करतो पण महाराजांनी असं का केलं, माझा मुलगा का गेला, माझी मुलगी का वारली. आपल्याला परमार्थाबद्दल नीट समज नसते. संतांना नेमकं काय सांगायचं आहे, नामस्मरणानं संकट जातं म्हणजे नेमकं काय होतं हे आपल्याला माहीत नसतं. ते समजून घेणं गरजेचं आहे आणि आपला अभ्यास प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. अहो, सुज्ञ माणसालाही जिथे फसवता येत नाही तिथे भगवंताला कसं फसवता येईल? म्हणून प्रामाणिकपणे आणि अत्यंत नम्रतेने, कळकळीने नामस्मरण करावं. भगवंताबद्दलचं प्रेम अंतःकरणात बाळगून नामस्मरण करावं. त्या प्रेमामध्ये कधी बदल होऊ देऊ नये. झालाच बदल तर प्रेम वाढावं. आपल्या शंकांनी, संशयांनी त्या प्रेमामध्ये घट होऊ देऊ नये. आपल्या भावामध्ये, भक्तीमध्ये घट होऊ देऊ नये.
समर्थ म्हणतात की नामस्मरणानं विघ्नच दूर होत नाहीत, तर उत्तम पदाची प्राप्ती होते. हे उत्तम पद म्हणजेच सायुज्यता आहे. नामस्मरणाने साधक भगवत स्वरूपच होऊन जातो असं नामस्मरणाचं अलौकिक महात्म्य आहे. मात्र संतांनी आपल्याला ज्या पद्धतीनं नाम घ्यायला सांगितलं त्या पद्धतीनं ते घेतलं गेलं पाहिजे. तसा अभ्यास दिवसरात्र घडला पाहिजे. आपल्याला ज्या गोष्टीचा ध्यास असतो त्याबद्दल आपण दिवसरात्र चिंतन करतो. पहा, एखादा पैशामध्ये रमणारा उद्योजक व्यापारी असेल तर त्याचं चित्त तपासून पहा. त्याच्या चित्तात पैसा, फायदा, नुकसान हेच विषय असतात. कशा पद्धतीनं आणखी पैसा कमवता येईल, कशा पद्धतीनं गिराईक वाढेल याचंच चिंतन असतं. उत्तम साधकाच्या मनामध्ये भगवंताचं नाम आणि आपल्या सद्गुरूंचा उपदेश याशिवाय काहीही असू नये. प्रपंच त्यानं कर्तव्यापुरता करावा असाच संतांचा उपदेश आहे. प्रपंच टाकायला कोणतेही संत सांगत नाहीत, उलट तो उत्तम रीतीनं करायला सांगतात. फक्त त्यांची अपेक्षा ही आहे की तो करत असताना तुम्ही नामस्मरणाचा अभ्यास सुरू ठेवा. प्रसंग कोणतेही येवोत त्या नामाला तुम्ही सोडू नका, एवढंच ते तळमळीनं सांगत आहेत. ते म्हणतात, भूतपिशाच नाना छंद ब्रह्मगिरो ब्राह्मण संबंध मंत्रचळ नाना खेद नामनिष्ठे नासती. आता हे प्रकार काही जणांच्या अनुभवात आलेले असतात. भूताची बाधा, पिशाच्यांची बाधा किंवा ब्राह्मण संबंध. मंत्रचळ म्हणजे मंत्र म्हणताना काही चुका होतात, त्यातून काही दोष लागतात. काही मंत्र असे आहेत की ते चुकीचे उच्चारले गेले तर मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी नामस्मरणानं दूर होतात असं समर्थ म्हणतायत. यामध्ये त्यांना काय सांगायचं आहे? त्यांना हेच मुख्यत्वानं सांगायचं आहे की तुम्ही इतर कोणत्या भानगडींमध्ये न पडता भगवंताचं नाम तेवढं प्रेमानं घेत चला आणि तुमची कर्तव्य कर्मे करा. इतर गोष्टी तुमच्या देहाला येऊन चिकटतात, जसं की ग्रहतारे आणि त्यातले दोष. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की ग्रहताऱ्यांची सत्ता तुमच्या देहापुरती आहे, जन्मापुरती आहे. जसे आई वडील, या जन्माचेच ते आई वडील आहेत, या जन्मापुरता त्यांच्याशी आई वडील हा संबंध. मात्र तुम्ही देहापलीकडील आहात, आत्मस्वरूप आहात हे जाणून घ्या. तिथे ग्रहांची शक्ती चालत नाही.
भगवंताचं नाम साधकाला देहाच्या पलीकडेच नेतं. त्यामुळे भूतपिशाच नाना छंद ब्रह्मगिरो ब्राह्मण संबंध या कशाचा संबंधच राहत नाही. भगवंत आणि भक्त हे एकरूपच होऊन जातात, असा नामस्मरणाचा महिमा. पुढेही समर्थ निरनिराळ्या पद्धतींनी नामस्मरणाचं महात्म्य वर्णन करतायत, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.